Hello friends, welcome back to Learn English YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण English वाचायची भीती काढली, पॅराग्राफ वाचण्याचा सराव केला. आज Day 7मध्ये आपण रिअल लाईफ English शिकणार आहोत. म्हणजेच Shop, ऑफिस, फोन आणि डेली लाईफमध्ये जे English खरंच वापरता येतं असं English आपण आज शिकणार आहे. तर बघा, तुम्हाला एक पॅराग्राफ दिसत आहे. तर या डेली कन्व्हर्सेशन पॅराग्राफ आहे, हे तुम्ही वापरू शकता. मी वाचतो, तुम्ही लक्ष द्या आणि नंतर व्हिडिओ थांबवा आणि नंतर तुम्ही हा पॅराग्राफ वाचून घ्या आणि मग यामध्ये वापरलेले सेंटेन्स तुम्ही शॉपमध्ये वापरू शकता. चला तर मग चालू करूया व्हिडिओला. Today I spoke in English without fear. I went to a shop and talked to the shopkeeper politely. I asked for what I needed and listened carefully. I did not speak fast, but I spoke clearly. Even if my English was not perfect, people understood me. This gave me confidence to speak English again. तर अशा प्रकारे तुम्हालाही हा पॅरेग्राफ वाचायचा आहे. तर व्हिडिओ थांबवा आणि हा पॅरेग्राफ वाचन करा. चला, तुम्ही हा पॅरेग्राफ वाचन केला असणार. आता मी तुम्हाला या पॅरेग्राफचे प्रत्येक लाईन मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, तर ते तुम्ही समजून घ्या. मराठीमध्ये समजलं म्हणजे आपल्याला अजून पॅसेज वाचताना खूप सोपं जातं. Today I spoke in English without fear, म्हणजे आज मी भीती न ठेवता इंग्लिशमध्ये बोललो. I went to a shop and talked to the shopkeeper politely. मी दुकानात गेलो आणि दुकानदाराशी नीट बोललो. पोलाइटली म्हणजे नम्र पण होते आणि नीट पण होते. तर नम्रपणे बोललो म्हणा किंवा नीट बोललो असं पण म्हणू शकता. I asked for what I needed and listened carefully. मला जे हवं होतं ते विचारलं आणि नीट ऐकलं. I did not speak fast, but I spoke clearly. मी पटपट नाही बोललो पण स्पष्टपणे बोललो. Even if my English was not perfect, people understood me.
माझं English परफेक्ट नसतानासुद्धा लोकांना समजतं. This gave me confidence to speak English again. यामुळे मला पुन्हा English बोलायचा कॉन्फिडन्स मिळाला. आणि तुम्हीही English परफेक्ट नसतानासुद्धा जर तुम्ही इंग्लिशमध्ये बोलले तर तुम्हालासुद्धा English बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स मिळणार. लोक तुमच्यावर हसणार नाही आणि लोक हसणार यामुळे जर तुम्ही बोलले नाही तर तुम्हाला इंग्लिशसुद्धा येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हा पॅरेग्राफ वाचायचा आहे. आता मी तुम्हाला काही सेंटेन्स देतो, ते तुम्ही माझ्या मागे बोला. आता माझ्या मागे बोलायचं आहे. चला पहा. I spoke in English without fear. चला म्हणा माझ्या मागे. People understood me. म्हणा. I feel confident now. चला म्हणा. कसं म्हणायचं आहे? मोठ्याने बोलायचं आहे. चुकला तरी चालेल, थांबायचं नाही. मित्रांनो, English परफेक्ट असणं महत्त्वाचं नाही, तर English बोलण्याची तयारी महत्त्वाची आहे. लोक ग्रामर ऐकत नाही, लोक तुमचा मॅसेज समजतो का ते पाहतात. आणि जर तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर मी तुम्हाला 3 सेंटेन्स देतो. I can speak English. म्हणत पण चला आणि बोलत पण चला. म्हणा, I can speak English. I am improving every day. I am not afraid of mistake. तर हे 3 वाक्य आहे, रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ बोलायचे आहे. मित्रांनो, हा पॅरेग्राफ आज वाचा, उद्या बोला आणि परवा वापरा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. English बोला आणि भीती सोडा, कॉन्फिडन्स वाढवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही या पॅरेग्राफचा सराव करा.